कुलदेवतेचं सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेल की तुमची अगोदर तुम्ही कुलदेवता शोधा. शोधण्याचे दोन मार्ग आहे की तुम्हाला हेळवी लोक किंवा भाट लोक किंवा कुलगुरू जे असतील त्यांना शोधणं गरजेचं आहे. ग्वाल्हेरला जरी तुम्ही गेलं तर तिथे सुद्धा शिंदे घराणं त्यांची कुलदेवता सांभाळतं, तिथे महाराष्ट्रीयनच आहेत, तेही खूप मोठे मोठे बिझनेसमॅन आहे, त्यांचंही कुळातले लोक मोठे मोठे शिक्षण झालेले आहे, पण ते आपल्या रूटपासून वेगळे गेलेले नाहीत. दक्षिण भारतात तुम्ही जा, केरलामध्ये तुम्ही जा, त्या ठिकाणी लोकांनी आपली जी परंपरा आहे ती सोडलेली नाही आहे. जेव्हा तुम्ही विज्ञान करत असाल तर विज्ञानामध्ये तुमच्यातलं पशुत्व बाहेर येतं. तुम्हाला समाजात राहायचं आहे, तुम्हाला विचार करण्याची पद्धत तुम्हाला कुळ देते, समाज देते. त्यामुळे कुलाचार करणं खूप गरजेचं आहे. आपली तिथी ओळखावी, वर्षातून एकदा कुलदेवतेला जावं. घरामध्ये कुलदेवताचा चांदीची छोटीशी प्रतिमा, त्याला टाक म्हणतात, ती असणं गरजेची आहे.